भांडण सोडवण्यासाठी आलेला वैभव वाघे या तरुणाचा मारहाणीत मृत्यू झाल्यानं सोलापूरचे माजी उपमहापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांच्यासह त्यांची दोन मुलगे, पुतणे आणि इतर दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी गायकवाड यांच्या दोन मुलांसह चौघांना अटक करण्यात आली आहे. गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या मारहाणीत वैभव वाघेचा मृत्यू झालाय. प्रमोद गायकवाड हे सोलापूरचा वाल्मिक कराड आहे. त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातून हकालपट्टी करावी अशी शरद पवारांना विनंती आहे, अशी मागणी पीडित कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. दरम्यान सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे सभासद करण्यासाठी आणि NOC देण्यासाठी 3 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा प्रमोद गायकवाड यांच्यावर दाखल झालाय. त्यामुळे आता शरद पवार गटाचा सोलापुरात नेता चांगलाच अडचणीत सापडलाय. गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी देखील जोर धरतीये. वैभव वाघे यांच्या मृत्यू प्रकरणी माजी उपमहापौर तथा राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांची मुले प्रसेनजित उर्फ लकी प्रमोद गायकवाड, हर्षजित उर्फ विकी प्रमोद गायकवाड, पुतण्या सोन्या उर्फ संजय देवेंद्र गायकवाड, सनी निकंबे आणि मनोज राजू अंकुश या 5 जणांवर सुरुवातीला मारहाणीचा गुन्हा दाखल झाला होता. मात्र वाघे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या या 5 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील प्रमोद गायकवाड आणि त्यांच्या 2 मुलांसह मनोज अंकुश यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सीमा विलास गायकवाड यांनी फिर्याद दिली होती.